गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया.
मोदक झाले का? मोदक झाले का? झाले का आजी? दाखव ना मला. मोदक द्या.
हे घे आधी, हे घे तीर्थ चाट.
गणपती दर्शन आणि गणपतीचे देखावे. असेच वेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझं चॅनल सबस्क्राईब करा. जागरण आणि त्याबरोबरचे खूप सारे खेळ.
संगीत खुर्चीमध्ये फर्स्ट नंबर आहे सावी.
कोकणातल्या गणपतींची मज्जाच काही वेगळी.
लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया. गौरी माते की जय.
आम्ही नदीमध्ये पोहलो, धबधब्यात गेलो, देवदर्शन केलं, खूप मज्जा आली. परतीच्या प्रवासाला सुरुवात.
पाऊस पडणार आहे, पाऊस.
लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा. जुळव वरून, जुळव वरून, वरून वरून वर. हां, चिटकव असं असं. श्रावी, हे बघ, हे कसं टोक काढलंय मी, हे असं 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 जुळव, असं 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 कर.
ठेवू का प्लास्टिक? हे बंद करू?
तिकडं. वाव, अरे वा, किती छान गोलपुरी आहे. हे बघ, आता याचा मी छान छान मोदक करणार.
लवकर या, मी बाय बघतीये. एक, दोन, तीन, चार, गणपती सगळे पाच, सहा, सात, गणपतीचा थाट आले गावाला, चैन बनेला आम्हाला.
पुढच्या वर्षी लवकर ये.